हाय व्ह्युअर्स, कसे आहात? हे बघा, आपण आता अंड्याचा खरवस बनवूया. तर इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत, नारळाचं दूध, पिठी साखर आणि केवडा इन्सेन्स, वेलची पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी ही अंडी फोडून घेतलेली आहेत, खोबऱ्याचं ज्यूस काढून घेतलेलं आहे ते टाकून घेत. अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे, थोडी वेलची पावडर, खारीकचं सिरप आहे. खारीकचं सिरपने चवही छान येते, रंगही येतो, म्हणून हे मी खारीकचं सिरप टाकत आहे. 1-2 थेंब केवडा इन्सेन्स टाकायचा आहे. सोण्यासाठी आपण थोडंसं मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, आपलं फेटून झालेलं आहे. आता आपण एका डब्यामध्ये ओतूया. थोडंसं ड्रायफ्रूट आपण टाकून घेऊया. मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, खाली जाळी ठेवलेली आहे आणि त्यावर हा डबा मी ठेवलेला आहे आणि त्यावर आता झाकण ठेवून घेऊया. कुकरमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण मला पातेल्यात चांगलं वाटते म्हणून मी पातेल्यातच ठेवून घेतलेलं आहे. आता हे 15 मिनटं तरी आपल्याला असं शिजवून द्यायचं आहे वाफेवर. तर बघू आपण आता उघडून पाहूया. आपला खरवस चांगला शिजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये असा हा काटेरी चमचा बुडवून बघायचा आहे. कच्चा असेल तर चिटकून येईल त्याला. आता आपण एक ताटामध्ये काढून घेऊया. कडेकडेने असं मोकळा करून घ्यायचा आहे. ताटामध्ये ओतून घेतलेला आहे आणि वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता, असा आपला स्पंजी स्पंजी खरवस तयार आहे. तुम्ही असं घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.